ಎಲ್ಲಿಯವರೆಗೆ ಹೋರಾಟ?
रायबा कोर्टमध्ये प्रॅक्टिस करणारे पाटील वकील आणि गोकाक कोर्टमध्ये प्रॅक्टिस करणारे गिड्डनवर वकिलावर आता हल्ला झालेला आहे. आणि ह्याच्याबरोबर बेळगावमध्ये पण 2-3 वकील, एक विनोद पाटील आणि त्यानगी वकिलावर सारखा असा हल्ला व्हावा लागलाय, तरी पण गव्हर्नमेंट ह्याच्याबद्दल काही काळजी करायला तयार नाही. त्यासाठी आज आणि आमच्या बेळगाव बारची वकील सगळी मिळून आता कोर्ट बायकॉट करून इथं प्रोटेस्ट करायला लागले. पण एकच असा विषय आहे, वकिलावर हल्ला झाल्यानंतर पोलिसांनी ताबडतोब आरोपींना अरेस्ट करायला तयार नाही. आता विनोद पाटीलवर मार्चमध्ये आता घटना घडलं तरी अजूनपर्यंत आरोपीला अरेस्ट केलं नाही. आता गोकाकमध्ये पण आता 4 दिवसापूर्वी घटना घडलेला आहे, आजपर्यंत पोलिसांनी आरोपीला अरेस्ट केलं नाही. त्यासाठी मी विनंती करतो गव्हर्नमेंटला, ताबडतोब कोण पण आरोपी असू दे, वकील असू दे आणि राजकारणी असू दे, कितीही ताकदवान असू दे, ताबडतोब त्यांना अरेस्ट करून ते न्याय, ते काय विक्टीम आहेत त्यांना न्याय मिळवून द्यावा आणि आरोपींना ताबडतोब अरेस्ट करावा असं माझा विनंती आहे.
या आंदोलनाची पुढची दिशा काय असेल?
आता हे सरकार ह्याच्याबद्दल काळजी नाही घेतलं तर सारखं वकील लोकांची आंदोलन सुरू असणार आहेत आणि सारखं बायकॉट पण करायची असा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी गव्हर्नमेंट ताबडतोब ह्याबद्दल निर्णय घ्यावा असं माझा विनंती आहे.
ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು, ಬೇಕು. ಎಲ್ಲಿಯವರೆಗೆ ಹೋರಾಟ?